हॅलो, हाय, नमस्ते. वीकेंडला मस्त वर्षा सहलीसाठी गेले होते, पण पावसाचा काही पत्ताच नव्हता. मध्येच ढग दाटून येत होते फक्त. तरी पण पावसाळी सहलीच्या प्रथेप्रमाणे मस्त KandaBhaji आणि चहाचा आस्वाद घेतला. असंच कुरकुरीत KandaBhaji आस्वाद घरातल्यांसोबत घेण्यासाठी घरीही KandaBhaji बनवली. मग ही कांदाभजीची रेसिपी माझ्या आरोग्य रुची किचन कट्ट्याच्या फॅमिलीसोबतही शेअर करायचे ठरवले. चला तर मग किचनकडे. आज आपण कांदा न चिरता एक ट्रिक वापरून कांदा भजीसाठी कांदा बारीक करून घेणार आहोत. यामुळे आपली भजी छान कुरकुरीत होतील. त्यासाठी आपण एक ट्रिक वापरून कांदा भजीसाठी कांदा बारीक करून घेणार आहोत. यासाठी मी इथे स्लायसर वापरला आहे आणि स्लायसरवरती मी कांदा बारीक करून घेतला आहे. स्लायसरवर मी कांदा उभा पकडला आहे आणि मग तो किसला आहे, त्यामुळे त्याचे उभे काप झालेत. आता इथे मी कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि मीठ चांगलं कांद्याला चोळून घेऊयात आपण. आणि आपल्या बघा किती छान पातळ असे काप तयार झालेत आणि त्याला मीठ चोळून ठेवूयात आपण, म्हणजे कांद्याला छान पाणी सुटेल. कांद्याला पाणी सुटण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत पंधरा ते वीस मिनिटासाठी कमीत कमी. तर हे आता मी पाणी ठेवून देऊयात कांदा आणि तोवर मी आपल्या सर्वांचे आपल्या आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता पंधरा वीस मिनिटानंतर साधारणपणे या कांद्याला छानसं पाणी सुटलेलं आहे आणि आता आपण ह्याची भजी बनवणार आहोत. अशी KandaBhaji बनवताना आपण इथे सोडा वगैरे अजिबात वापरत नाही आहे, त्यामुळे हे भजीत पीठ घातलं की आपण लगेच त्याची भजी बनवायला घेणार आहोत. इथं मी हिरव्या मिरचीचे छोटे बारीक केलेले काप घातलेले आहेत, तसेच धणा मी थोडासा धणे जे आहेत ते थोडेसे कुटून घेतले ते घातलेले आहेत एक चमचाभर. आणि आता मी इथे ओवा घेतला आहे, तो हातावर छान कुस्करून तोही घातलेला आहे. ओव्याचा स्वादही छान येतो आणि ओवा घातल्यामुळे पचायलाही डाळीचं पीठ असेल आणि या वातावरणात चांगलं राहतं. त्यात कढीपत्त्याचे तुकडे करून घातलेत मी आणि कोथिंबीर छान बारीक कापून घातलेली आहे. आणि त्यात मी आता थोडंसं हिंग घालते आहे, हळद घालते आहे. हळद आपल्या आवडीनुसार घाला, काहींना हळद नाही आवडत कारण की भजी लालसर होते, त्यामुळे नाही घातली तरी चालेल. लाल मिरची पावडर घाल घालून घेतली आहे दोन चमचे साधारणपणे. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूयात, म्हणजे कांद्याला पूर्ण तो मसाला सगळा लागेल, एकजीव होईल चांगलं ते व्यवस्थित आणि आपल्या भजीचा स्वाद त्यामुळे आणखी छान वाढेल. तर आजची ही रेसिपी आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या नो रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर अशा रीतीने मी यामध्ये थोडंसं आता डाळीचं पीठ घातलं आहे. मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे साधारणपणे, त्यातलं थोडंसं डाळीचं पीठ आत्ता मी इथे घातलेलं आहे आणि आता उरलेलंही डाळीचं पीठ मी घालून घेतलं आहे. आणि या दोन कांदे इथे आपण चिरले होते, त्यासाठी मला एक वाटी मी डाळीचं पीठ वापरलेलं आहे.
साधारण हे सगळं कांद्यांमध्ये किती पाणी सुटतं आणि त्यात किती पीठ बसेल ह्याच्यावर अवलंबून राहतं, पण त्यात जास्तीचं पाणी घालायचं नाही अजिबात आपल्याला. फक्त कांद्याला सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ बसेल, जेवढं पीठ बसेल तेवढंच बसवून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर अशा रीतीने हे पहा आपलं भजीचं पीठ छान तयार झालं आहे. इकडे कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं मी, त्यात थोडंसं पीठ सोडून बघितलं तर लगेच वर आलं, म्हणजे आपली कढईतलं तेल चांगलं तापलं आहे. त्यामुळे मी इथे छोट्या छोट्या भजी सोडून घेते. आणि जेव्हा आपण भजी सोडतो तेलामध्ये तेव्हा ते थोडंसं ताप व्यवस्थित तापलेलं हवं, खूपही तापलेलं नको. खूप तापलेलं जर तेल असेल तर आपली भजी वरनं लालसर होते पण आत मात्र कच्ची राहते. त्यामुळे भजी तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं राहतं. तसंच भजी तळताना गॅसची जी फ्लेम आहे आपली ती एकदम मंद असणार आहे आणि त्याच्यावरती आपण आत्ता भजी तळतो आहे. अशा रीतीने ही आपली छानशी कुरकुरीत भजी आता छान तयार झाली आहे. खूप सुंदर रंगही आला आहे तिला. आणि आता मी ती काढून घेतली आहे. काढून घेतल्यावरती ती एका टिश्यू पेपरवर ठेवणार आहे की जेणेकरून त्यात जर काही तेल राहिलं असेल तर ते निघून जाईल. आणि आपण पाहता इथे आपण अजिबात सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही, इव्हन अगदी मी त्यात तेलही घातलेलं नाही गरम तेलाचं नाही आहे. पण नीट ऐका, हे बघा मी इथे आत्ता म्युझिकचा साऊंड जो आहे तो बंद केला होता आणि मी शांत बसले होते की जेणेकरून तुम्हालाही त्या भजीचा कुरकुरीत असा आवाज यावा. वरती चिमणीचा आवाज चालू होता, घरात जी आपली गॅसची चिमणी असते तिचा, गॅसच्या वरती असते तिचा, त्यामुळे तुम्हाला तो आवाज थोडासा भजीचा कुरकुरीत नीटसा आला नसेल तरी पण नीट प्रयत्नपूर्वक ऐकला तर नक्की येईल. आता अशा रीतीने मी ही भजी काढून घेतलेली आहे आणि हाही आवाज ऐका. मी पुन्हा म्युझिकचा आवाज बंद केला होता. प्लेटमध्ये काढताना भजीचा असा कुरुम कुर कुडकुडीत आवाज तुम्हाला आला असेल. फ्रेंड्स, ही होती स्पेशल कुरकुरीत कांदा भजीची रेसिपी. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडली असेल. तुम्ही ही रेसिपी घरी बनवून बघा आणि घरातल्यांसोबत स्वादिष्ट भजीचा स्वाद घ्या. आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया खालील कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढील रेसिपीसोबत. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी रुचकर खा. नमस्कार.